आज जिल्हा परिषद निवडणुकीचं मतदान झाल्यानंतर साधारण दहा वाजताच्या आसपास मला एक फोन आला आणि फोन आल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की स्वराज्य हॉटेल जे मोहोळचं पुणे सोलापूर रस्त्यावरचं एक हॉटेल आहे, मोहोळमधलं ढाबा आहे, त्याच्या बाहेर रस्त्यावर त्या ठिकाणी ई व्ही एम आहेत असं मला त्या ठिकाणी फोनवर सांगितलं. मी ताबडतोब त्या ठिकाणी आलो आलो तर त्या ठिकाणी संबंधित ई व्ही एम या ते त्या ठिकाणी रस्त्यावर असल्याचं निदर्शनाला आलं. ताबडतोब आम्ही पोलिसांना, जिल्हाधिकाऱ्यांना आणि संबंधित आर ओ ऑफिसरला त्या ठिकाणी कळवलं. आर ओ मॅडम पण ताबडतोब त्या ठिकाणी आल्या. तिथं आल्यावर खूप मोठा जमाव जमा झाला आणि त्याच्यामध्ये एक अशी शंका निर्माण झाली की ई व्ही एम ही एवढी सुरक्षित वस्तू आहे की ती अशी बेवारस अशी कशा काय पद्धतीनं बाहेर आली. तर त्याच्यामध्ये असं समजलं की त्या राखीव E M E V M machine आहेत आणि त्या माझ्या स्वतः मी जिथून निवडणूक लढतोय कुरुल जिल्हा परिषद मतदारसंघ, त्या मतदारसंघातल्या त्या ई व्ही एम होत्या. त्यामुळं शंका त्या ठिकाणी आणखी वाढली आणि त्याच्यामध्ये आता ठीक आहे, अधिकारी असं सांगतायत की ते राखीव असलेल्या ई व्ही एम आहेत. राखीव जरी असल्या तरी ई व्ही एम म्हणजे एक प्रकारे रिझर्व्ह बँकेचं नोटा छापायचं मशीन जेवढं महत्त्वाचं अस आहे तेवढं ते महत्त्वाचं असतं. ते कुठेही त्या ठिकाणी बाहेर अशा पद्धतीनं ओपन प्लेसला किंवा खाजगी जागेवर आढळून येणं हे गंभीरच आहे. त्याला या सगळ्या यंत्रणेला झिरो एरर अपेक्षित असतो, परंतु जे काही घडलं ते सगळ्यांच्या समोर आहे. यामध्ये आम्हाला काही कोणाला दोष द्यायचा नाही, परंतु ई व्ही एमच्या संदर्भानं अगोदरच खूप शंका उपस्थित केल्या जातात. त्यामुळं ते ई व्ही एम मशीन जे आहे ते त्या बॉक्समध्ये आहे आणि आम्ही ते आमच्या याच्या ज्या ॲक्च्युली मतदान केंद्रावर ज्या ई व्ही एम मशीनवर मतदान झालं त्याचा जे नंबर असतो सिरियल नंबर, तो आम्ही ऑलरेडी नोट केलेला आहे. तो सिरियल नंबर आणि या ई व्ही एम मशीनचा सिरियल नंबर हा निश्चितपणे वेगळा आहे, परंतु ते वरच्या बॉक्सवर तो नंबर असतो आणि आतम बॉक्सच्या आतमध्ये मशीन आपल्याला ते बघायला ते सील तोडता येत नाही. त्यामुळं संबंधित ई व्ही एम मशीन आता परत एकदा तिथून आणून पंचनामा करून या ठिकाणी ज्या गोडाऊनमध्ये सगळ्या ई व्ही एम मशीन ठेवलेल्या आहेत तिथे एक स्वतंत्र खोलीमध्ये सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या याच्यामध्ये त्या ठेवलेल्या आहेत आणि त्यालाही सील केलेलं आहे. आता हे बघायचं याच्यामध्ये की आतमध्ये जे मशीन आहे बॉक्सच्या आतमध्ये, त्या मशीनमध्ये वरचा बॉक्स आणि आतल्या मशीन त्याचे नंबर हे सेम आहेत का हे बघावं लागेल. आणि ह्या मशीन ज्या वेळेला बाहेर पडल्या, म्हणजे कस्टडीतच आल्या नाहीत, त्या दरम्यानच्या काळामध्ये त्या मशीनमध्ये काही छेडछाड झाली का हे तपासावं लागणार आहे. कारण ई व्ही एम मशीन जोडून त्याच्याबरोबर तो बॉक्स दुसरा पण एक अजून एक मशीन आहे ज्याच्यामध्ये काउंट केलं जातं. तर त्याची बटन दाबून जर सगळं त्याच्यामध्ये मतं लोड केली असतील, ओरिजिनल ज्याच्यावर मतदान झालं ते मशीन रिप्लेस करून ते या बॉक्सच्या आतमध्ये घालून दुसरं त्याच्यावर वोटिंग प्रायव्हेटली वोटिंग करून ते मशीन इथं गोडाऊनमध्ये आता आलं तर नाही ना, अशा पद्धतीची शंका आहे. म्हणजे सापडलेलं मशीन जरी रिझर्व्ह असलं, तो बॉक्सवरनं दिसतोय तो रिझर्व्ह, बॉक्सच्या आतमध्ये काय आहे, बॉक्सच्या आतमध्ये जे ओरिजिनल वोटिंग झालेलं मशीन आहे ते त्यात ठेवलं गेलं आणि ज्याच्यावर ओरिजिनल मतदान झालं ते मशीन या रिझर्व्हच्या बॉक्समध्ये घातलं गेलं. असं तर झालं नाही ना, हे तपासून बघावं लागेल. संबंधित जे कोणी अधिकारी त्या ठिकाणी ज्यांच्या ताब्यात हे मशीन होतं त्यांचे कॉल डिटेल चेक केले गेले पाहिजे, ते कोणाच्या संपर्कात होते का हे बघितलं पाहिजे. आणि याच्यामध्ये काही सध्या तरी सकृतदर्शनी कुठं काही त्यामध्ये मुद्दामून काही झाले का असं शंका तरी येत नाही आहे. पण शेवटी ई व्ही एमच्या बाबतीमध्ये मुळातच ते शंकेच्या आणि डाऊटच्या घेऱ्यामध्ये असताना अशा पद्धतीची घटना जी घडलेली आहे ही संशयास्पद त्या ठिकाणी आहे. आर ओ मॅडम ताबडतोब आल्या, त्यांनी जी काही प्रोसिजर नियमानुसार करायला पाहिजे त्यांनी केली. पोलीसही जागेवर लगेचच आले, जिल्हाधिकाऱ्यांनी त्यामध्ये हस्तक्षेप केला. हे सगळं आता इन कॅमेरा सगळं झालेलं आहे. आता मतमोजणीच्या दिवशी ते आता जिथं ह्या मशीन ठेवलेल्या आहेत त्या पंचांच्या समक्ष त्या उघडल्या जातील आणि ओरिजिनल जे मतदान झालेलं आहे त्याचं काउंट ह्याच्या ह्या मशीनमध्ये काही काउंट आहे का किंवा याच्यामध्ये काही इरेज केलेलं आहे का हे सगळं बघावं लागेल.